हॅलो भावांनो, आता बघू शकता आपल्याला कोण कोण भेटलेत. चिपळूणचे आन बान शान. हाय, गुड मॉर्निंग, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज चालू आहे भावानो चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, तर ते तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवणार आहे. म्हणजे आता कमेंट्स कराल की भावा वहिनी दाखव, वहिनी दाखव. भावानो आपला नाही आहे, आपल्या भावाचा आहे, समीर भावाचा आहे. तर कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने कसा चहा पाण्याचा कार्यक्रम करतात ते तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवतो. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघा आणि स्क्रिप्ट करू नका अजिबात. आणि भावना आपली याची ड्रेसिंग कशी वाटते ती जरा कमेंट्स करून सांगा. आणि म्हणून कशी जरा कमेंट्स वगैरे करा रे, म्हणजे कसं ब्लॉग करायला जरा मजा येते, म्हणजे काहीतरी मजा येते वाटतं, जरा फिलिंग येते बाई. चला बाय. म्हणजे आता चहा पाणी म्हणजे नेमकं काय असतं, काही लोकांना प्रश्न पडला असेल. तर म्हणजे चहा पाणी म्हणजे काय, चहा आणि पाणी असा काही विषय नाही. चहा पाणी म्हणजे मुलगा मुलीला पसंत करायचा असतो किंवा मुलीला मुलगा पसंत करायचा असतो, हा म्हणजे असतो, म्हणजे दोघांना पण पसंती आहे काय हे त्या कार्यक्रमामध्ये बघितलं जातं स्पेशली. चला तर बघूया काय मजा येते. भावांनो तुम्हाला आता नवरदेव दाखवतो आपल्यासाठी, म्हणजे कोण येणार आहे तो पाहू शकता. हे बघा आता इकडे. हो समीरदा, ये भाई इकडे बघ जरा, बिझी आहे जरा भाव. हा बघा चाललाय चहा पाण्याला भाई. चला तर बघूया काय कशी एन्जॉयमेंट होते. आपला वैभव भाव, इकडे योगेश साळवी आहेत. चाललो आम्ही सर्व मित्रमंडळी भावाच्या चहा पाण्याला. चला तर let's go भाई. चला आधी येतोय ना?
हो, येतोय आधी.
चला पाहू शकता नवऱ्याकडची मंडळी सर्व येत आहेत. हे बघा, हे हाय कर, हाय कर.
काय?
ओ काकी, ओ काकी, इकडे इकडे बघा काकी, ओ काकी. हा हाय करा, हाय करा. हा चला चला. आपली वाडीतली काही मंडळी आहेत, पाहू शकता. इकडे इकडे बघा, छोटी यजमानी, छोटे यजमानी. काका बोल, काका बोल, काका बोल, काका आईच्या गावात.
हाय कर, हाय कर. काका बोल. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर.
हॅलो कर, हॅलो कर, चांगल्या बोले. कू कू कर. आज हा चल. भावानो रोड काय आम्हाला कोणालाच माहिती नाही, तर बघूया. नवरदेव म्हणतो आम्हाला शॉर्टकट माहिती आहे, मेन रोड रस्ता माहिती नाही, शॉर्टकट माहिती आहे म्हणतो.
रस्ता माहित नाहीये.
तर बघूया रस्ता कुठून दाखवतो, शॉर्टकट नेतोय की कुठून नेतोय बघूया.
ती पण आहे ना गाडी?
ओके, हे आपली यजमानी आहेत. चला हे बघा, हे दोन्ही साईडने आहेत, नवऱ्याकडून पण नवरीकडून पण, दोन्ही साईड.
आणि तू कुठून?
दोन्ही, ती पण दोन्ही. काय भाई आज फिलिंग कशी वाटते? हा आपला नवरदेव आहे, बघूया आज काय वाटतं भावाला. भाव बघ, खुशीत आहे, खुशीत एकदम, एक नंबर.
मन में लड्डू फुटा.
करा राम राम.
राम राम.
राम राम मंडळी.
राम राम.
कडक.
आमच्या पोरग्याच्या चहा पाणीसाठी पाहुणा चाललेला आहे.
चहा पाणी, ओके, तर बघा पुढचा कार्यक्रम कसा होतोय तो.
हा. हा.
चला भाई, निघालेला आहे, let's go. चला बघूया काय कसा विषय होतोय. तो बघा रस्त्यात जो काय साईड द्या आम्हाला, जा आम्हाला पाडाल. चहा पाण्याला तर बरोबर. चला. हॅलो भावांनो, आता कळबस्त मध्ये पोहोचलोय, तर तिथेच जायचंय. बघूया तर वाडी बिडी कोणती आहे ती, जाऊन बघूया. चला चला भावांनो, आम्ही आता शॉर्टकट मार्गे आलेला आहे. बाकीचे इकडे पुढे गेले वाटते. गाव बघा, गाव बघा भावानो, गाव सुकून सुकून मतलब कोकण बाई. भावांनो, फायनली स्पॉटला पोचलेला आहे. चला तर मग जाऊया आता आतमध्ये. आणि इकडे बघताय ना आपला नरूभाई, हा बघा, ह्याचा नाही पुढच्या वर्षी जरा लवकरच दणका बार उडवून टाकणार आहे.
पब्लिक हाय, एक बघितली हाय.
हा, हे इकडे आमचे भाऊजी आहेत, पाहू शकता. या भावाचा आहे जरा लवकरच आहे, बघूया आता. बघून ठेवला नाही पण रिव्हील करत नाही.
बघितली काय?
थांब.
हे इकडे बघ, ही आता आपली दुसरी गाडी आली आहे.
द्या, अशीच द्या, मला सवय आहे.
इकडे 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 आईच्या गावात चल, संपला विषय. नवरदेव इकडे खायला बसलाय, शिरा खातो वाटतो बहुतेक. काय ऐकत नाही बाई. कसा आहे? बोलती बंद झाली भावाची.
फक्त खाणार.
आज या ठिकाणी आलेले सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, सर्वांचं मी आमच्या कळंबस्ते खालचीवाडीतर्फे सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आमचे अशोक सीताराम खेराडे यांची कन्या सायली हिच्या लग्न जुळवण्यासंदर्भात आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांचं, सर्व भगिनी मातांचं, सर्व पाहुणे आलेल्या पाहुणे मंडळींचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण जरी कितीही अंतर्गत सरास आपला सरा पद्धत आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, ही परंपरा आपण पुढे चालवली पाहिजे, जोपासली पाहिजे. अंतर्गत आपण म्हणजे बघण्याचं काम करतो, परंतु कुठेतरी हे आपल्या समाजाचं, वाडीचं, सर्व आलेल्या नातेवाईकांचं बंधन असावं आणि या बंधनाशिवाय हे लग्न कार्य जमत नाही, होत नाही. त्याकरता हे आज आपण या ठिकाणी हे बंधन दोन्ही मुलांवर, म्हणजे मुलीवर आपण आणि मुलांवर, मुलीवर पण आणि मुलावर पण सुद्धा आपण हे बंधन टाकणार आहोत. आणि या बंधनासाठी आपण इथे एकत्र जमलो आहोत. आपण सर्वांनी मला वाटतं असं उभं राहून आपण काय असं नाही बोलण्यापेक्षा आपण सर्वजण एकत्रित चर्चा करूया, ते फार सोयीस्कर होईल. तर आमचे मुलीचे ज्येष्ठ चुलते तुकाराम पेंटर या ठिकाणी आहेत, तरी आमच्या मुलीचे वडील अशोक खेराडे हा हे पण या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपल्या मुलगीचे मुलाचे वडील हा हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून एकत्रित आपलं तुमचं मालको मालकी कसं ठरलं याची सर्व थोडीशी आपण एकत्रित चर्चा करू आणि म्हणजे विषयाला थोडीशी लिंक लागेल. संदर्भित विषय सांगा, म्हणजे सोयीस्कर होईल सर्वांना.
आता आपल्या समाजाच्या रूढीप्रमाणे जे आपण काशीच्या समोर जे आता सांगायचे ते एक मंगळसूत्र, कानात फुलं आणि हातात अंगठी हे आम्ही दागिने मुलीला घालणार आहोत. हा मुलगा आहे, हो.
हा 2 नंबर मुलगा त्यांचा.
आणि ही सगळी वाडीतील नाती सगळी मंडळी आहे.
हा का बसला? अरे वहिनींची वाट बघतोय भाऊ. बघूया तर वहिनी कधी येत आहेत. भाव फुल जोमात आहे, काय ऐकत नाही. हा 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 बघा झूम करून लक्ष नाही बाईचा, कॅमेरा समोर आलं लक्ष नाही. नशीब बघितलं ना वहिनी. पण इकडे पब्लिक बघू शकता किती आलाय तो. आणि इथं मधी आपला फक्त भाव आहे आणि इकडे आपल्या वाड्यातली मंडळी आहेत. भावाची तर सर्व पाहुण्यांना बघून फाटलेली दिसते. हार्टबीट वाढले बाई, सर्वांचीच वाढते, सर्वांची वेळ येते बाई, आमची पण येईल. चला बाई फोटो काढ. हा ठीक आहे. नाही पितोय तीच घेतोय.
दीदी, तुम्ही काय मला दोघांनी काय असा दडपण ठेवू नका, अगदी खुल्या मनान बोला. दीदी, तुझं नाव काय? नाव सांग. आता हा मुलगा तुमच्या पसंत आहे? हा दादा, तुमचं नाव सांगा. समीर राजाराम गोल. ही मुलगी तुम्हाला पसंत आहे? हो हो,
होम दे.
ठीक आहे. आता
भाव आता आपला मिठाईचा बॉक्स देत आहे वहिनी ना.
आते आते
टाइम संपला.
अरे भाई.
कडक रे.
पाच जणांच्या पाया पड. पाच जणांच्या पाया पड.
ह्या बाबांच्या या बाबांच्या.
बाबांच्या त्यांच्या पाय पड.
अरे 5 जणांच्या पाडा तिथे 5 जण.
अरे यांच्या
यांच्या वाडा हो.
तिकडे तिकडे असू दे, त्यांच्याकडून
हो कडक.
आणि ते नंतर बघू. आता आम्ही पंढरपूरला जाऊन आल्याच्या नंतर तुम्ही आमच्याकडे या, त्या दिवशी आपण लग्न.
आलं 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 बघा एक नंबर बाई. हे इकडे बघ हे. हा हॅलो भावांनो, आता आपल्याला एक जरा अचानक भयानक एक मोठा माणूस भेटलाय, चिपळूणचा ब्लॉगर, तुम्हाला दाखवतो.
पाठी आहे बघ.
अरे भाई, अरे हा बघा इकडेच.
भावाला सबस्क्राईब करा.
ओके.
सब सब करा.
सपासप करा आणि कचाकच करून टाका. आईस. दुसऱ्यांचं दाखवतो कोण आहे समोर. अंकुश चांदे आलाय, अंकुश चांदे भाई. चला दाखवतो. आपले आहेत अंकुश चांदे. ओ अंकुश चांदे सर, काय काय बोलाल? ब्लॉग चालू आहे भाई.
हम नंतर बोलूया.
बोलाल ना?
हो, 100% भाई. बस काय भाई.
हळू ये जरा, हळू ये.
अरे इकडे तिकडे काय बघता, असं काय करता?
एका वाकडं बघा रे. असं ना.
हा, परत या.
परत जा, चल.
हा मस्त आली, मस्त आली. गोरा दिसायला लागला. VIP होता, VIP आमचा. काय ऐकत नाही भाई.
फिलिंग स्ट्रॉंग आहे त्याची.
आणि या साईडला अंकुश चांदे आपलं फोटो शूटिंग करतायत.
तिकडे. ओके, स्माईल.
हा ढोपर टेक मग जरा चांगलं वाटतं.
वाईट रो काय तुला.
सर्वांचं एकदाच होतो, सर्वांचं एकदा, डबल नाही होतोय.
बोललोच तर राहू दे.
हॅलो भावांनो, आता बघू शकता आपल्याला कोण कोण भेटलेत. चिपळूणचे आणबान शान अंकुश चांदे आणि आपला इकडे आहे तो चिपळूणचा पोऱ्या वेदांत भाई. काय बोलाल ब्लॉग मध्ये भाई?
तर म्हणजे मी आलो होतो इथं फोटोशूटला आणि मला माहित नव्हतं की हा आहे.
अचानक भयानक भेट झाली भावांनो.
अचानक भयानक भेट झाली. हो. आणि इथं आल्यानंतर समजलं की आम्ही पहिले म्हणजे एकाच
एकाच शाळेत होतो आम्ही.
हा माझ्या पुढे होता, मी याच्या मागे होतो.
पुढे मागे लक्षात ठेवा.
एक एक म्हणजे एक क्लास पुढे एक क्लास मागे असा विषय होता. आणि आता इथे भेटलो योगायोगाने, खूप दिवसांत भेट झाली, ओळख पण झाली. तर भावाचं पण चॅनल आहे युट्यूबचं, तो पण मेहनत करतो.
सपोर्ट करा भाई ना.
फुल सपोर्ट करा.
Thank you, thank you भाई.
एकदम एक नंबर आहे.
सपोर्ट करा भावा.
ते आता बघितलंच म्हणून त्याला लगेच विचारलं. सपोर्ट करा guys.
चला thank you भाई लोक. चला. नवरदेव बसले आता खायला.
मला बाहेर आहे.
हे समीर इकडे बघ. हा
घास मोठा घास.
हा? काय काय काय?
मोठा घास हे करता म्हणजे.
मारायला सांग, मारायला सांग त्याला.
मोठा घास.
मोठा मार, मोठा मार. हे समीर ते केवढा? अदू सायकल भरला ढेंगात. तर भावांनो, कोकणामध्ये कशा प्रकारे चहा पाण्याचा कार्यक्रम होतो ते तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवलं आहे. तर सगळीकडे शेअर वगैरे करा, लाईक करा. चला भावांनो, आमचा आजचा ब्लॉग कसा काय वाटतोय तो कमेंट्स करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आतासाठी बाय बाय, भेटू डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चुम्मा शॉट. चला हां.